तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे नाथपंथांचा महिमा, खात्रीशीर नशीब बदलणारी नाथपंथांची गोष्ट. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. नाथ संप्रदाय म्हणजे गूढतेने भरलेली एक विलक्षण वाट. इथे साधक फक्त मंत्र, जप आणि भस्म वापरत नाहीत, तर स्वतःला पूर्णतः झोकून देतो. पण या मार्गात अशी एक गोष्ट आहे जी प्रत्येकालाच सहज मिळत नाही. ती गोष्ट मिळाली की साधकाचं आयुष्यच पालटतं. ही गोष्ट ना बाजारात मिळते ना ती कोणत्याही गुरुकडून मिळते. ही मिळवायची असेल तर मन, शरीर आणि आत्मा तिन्हींचं संपूर्ण समर्पण लागतं. आज आपण या अदृश्य पण जबरदस्त गोष्टीचा उलगडा करूया, जी नाथपंथात मिळाली तर ती परमकृपा ठरते. NathPanth म्हणजे काय? NathPanth हा शिवतत्वावर आधारलेला एक शक्तिशाली आध्यात्मिक मार्ग आहे. यात गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ, कानिफनाथ यासारख्या दिव्य गुरूंचा समावेश होतो. या पंथात शरीर, प्राण, मन आणि आत्मा यांचं परीक्षण केलं जातं. साधक आपल्या स्वभावातील दोष दूर करत अंतरंग शुद्ध करतो. या मार्गात अंधश्रद्धा नसते, तर चमत्कारिक अनुभव येतात. प्रत्येक कृतीमागे आध्यात्मिक तत्व असतात. मात्र या मार्गात काहीही सहज मिळत नाही, कारण इथे कसोटी असते, परीक्षा असते आणि ती गोष्ट मिळवायचं कठीण तप असतं. ती एक गोष्ट म्हणजे काय? नाथपंथातील ती अद्वितीय गोष्ट म्हणजे गुरुच्या अंतःकरणातील कृपागती. ही गोष्ट बाहेरून दिली जात नाही, ती आतून ओसंडून वाहते. ती कृपा साधकाच्या कर्म, भावना आणि शरणागतीवर अवलंबून असते. गुरु फक्त उपदेश देतात, पण कृपागती ही मनाला स्पर्श करते. ती मिळाली की साधकाचं मन संयमी होतं. जीवनात वादळ येऊनही तो हलत नाही. हे अनुभवायचं ज्ञान आहे. हे समजणं म्हणजे नाथपंथातील वास्तविक शक्ती समजणं होय. ही कृपा मिळते कशी? ही कृपा एक दिवसात मिळत नाही. तिच्या आधी साधकाला खूप काही गमवावं लागतं. अहंकार, लोभ, अपेक्षा या गोष्टी पूर्णतः गळून पडतात. साधक खऱ्या अर्थाने मी पण सोडतो. मग गुरु त्याच्या अंतरंगात डोकावतात. नाथगुरू कोणालाच त्यांच्या मनगटाच्या ताकदीवर कृपा देत नाहीत.
ती मिळते समर्पणाच्या श्वासावर. जेव्हा साधक विचारही करत नाही, केवळ नामस्मरण करतो, तेव्हा कृपा उतरते. ती गोष्ट न मिळाल्याने काय होते? ही गोष्ट न मिळाल्यास साधक फक्त उपासनाच करत राहतो, पण अनुभव येत नाहीत. त्याच्या साधनेत उष्णता नसते, परिणामही दिसत नाहीत. साधक चिडतो, नाराज होतो, गुरूंकडे मागतो, पण काहीच घडत नाही, कारण तो अजून तयार नसतो. गुरु ही गोष्ट कोणालाच मागे लागून देत नाहीत. ती मिळवण्यासाठी अंतःकरण निर्मळ आणि पूर्णपणे शरण व्हावं लागतं. यामुळे अनेक साधक वाटेतच थांबतात. नाथ संप्रदायात ही कृपा कोणाला मिळाली आहे? इतिहासात अनेक नामवंत साधकांनी ही कृपा अनुभवली. जालिंदरनाथ यांनी ती मिळवल्यावर त्यांना अग्नीतही ताप जाणवला नाही. गहिनीनाथ हे समाधी अवस्थेत रमले, कारण ही कृपा त्यांच्या श्वासात उतरली होती. श्रीकृष्ण सरस्वती यांचं संपूर्ण आयुष्य हे गुरुच्या कृपेचं जगतं उदाहरण आहे. त्यांनी स्वतःला पूर्णपणे विसरलं आणि गुरुकृपा त्यांच्या शब्दातून बोलू लागली. ही गोष्ट त्यांना मिळाली होती, म्हणून तेच जिथे गेले तिथे भक्तिमय शक्ती पसरली. ही कृपा मिळवण्यासाठी काय करावं लागतं? सर्वप्रथम साधकाने सततचा नामजप सुरू ठेवावा लागतो. नाथपंथात गुरुनाम हे परम मानलं जातं. दुसरं, सेवा करावी लागते. गुरुचं मंदिर, वडीलधाऱ्यांची सेवा, प्रामाणिक जीवन हेच त्या कृपेचं निमित्त बनतं. तिसरं, अहंकार मुक्त होणं. गुरुसमोर मी काहीही नाही अशी मनस्थिती लागते. शेवटी गुरुच्या आज्ञेचा निष्ठेने स्वीकार. जो गुरुच्या आज्ञा न मागता पाळतो त्याच्यावर कृपेची सावली पडते. ही कृपा मिळाल्यावर काय बदलतं? जीवनात बाहेरचं काहीही बदलत नाही, पण दृष्टी बदलते. चिंता, भीती, राग, मोह या सगळ्या भावना विरघळतात. साधकाच्या आवाजात समाधान असतं. तो कुठेही असला तरी नाथ गुरूंची कृपा त्याच्यासोबत असते. यानंतर तो संकटातही शांत राहतो. त्याच्या मनात वादळ असलं तरी तो गुरूंच्या चरणांवर स्थिर असतो. हीच ती गोष्ट जी मिळाली की तो साधा माणूसही महान योगी बनतो. ही कृपा हरवू शकते का? हो. ही कृपा शाश्वत नसते. जर साधक अहंकाराने भरला तर ती मागे घेण्यात येते. ज्या दिवशी तो मी आता सिद्ध झालो असं म्हणतो, त्याच दिवशी कृपा निघून जाते. त्यामुळे नाथगुरू सतत नम्र राहण्याचं सांगतात.
या कृपेची राखण करणं हेच खऱ्या साधकाचं कार्य असतं. कृपा टिकवण्यासाठी शरणागती टिकवावी लागते. मनात सतत नम्रता आणि सेवाभावना ठेवावी लागते. हे सर्व का कठीण आहे? कारण NathPanth हा सहज मार्ग नाही. इथे साधकाला आपल्या प्रत्येक इच्छेचं बलिदान द्यावं लागतं. पोटासाठी, जगण्यासाठी झगडणाऱ्या माणसाला हे कठीण वाटू शकतं. पण ज्या दिवशी साधक म्हणतो, मला फक्त गुरुचं चरण लागो, त्या क्षणी गुरु ही गोष्ट त्याच्यावर टाकतात. कठीण आहे कारण या मार्गात मनोविकारांचा मृत्यू होतो. पण एकदा हे पार केलं की साधक जगतो गुरूंच्या कृपेत. सतत कृपा मिळत राहावी यासाठी काय करावं? ही कृपा सतत अनुभवायची असेल तर रोजचा नामजप, सात्विक आहार, एक वेळचा उपवास, गुरूंच्या मूर्तीला रोज नमस्कार आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या विचारांचं निरीक्षण. आपण गुरुला विसरतो का? अहंकार येतो का? कोणी वाईट बोलल्यावर आपलं मन डगमगतं का? हे सतत पाहिलं पाहिजे. नाथपंथात कृपा टिकवण्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. नाथपंथात ती एक गोष्ट म्हणजे गुरुकृपेचा थेट अनुभव. ही गोष्ट कुणालाही मिळत नाही, कारण ती मागून मिळत नाही. ती जमवावी लागते, सिद्ध करावी लागते. ही मिळाली की साधकाचं जीवनच बदलतं, कारण मग तो गुरूंच्या छायेत चालतो. त्याचं जीवन त्याच्या हातात नसतं, ते गुरूंच्या कृपेच्या रेषांवर चालत असतं. म्हणूनच हे लक्षात ठेवा, नाथपंथात सगळं मिळू शकतं, पण ही गोष्ट मिळाली तरच सगळं आपलं होतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.